मी Arun Ghodake, Shivchintan. सुरतकर इंग्रजांचे कारवारकर इंग्रजांना पत्र लिहिले दिनांक सव्वीस जून इसवी सन सोळाशे चौसष्टमध्ये. त्यामध्ये लिहिले आहे की विलक्षण धाडसी म्हणून शिवरायांची इतकी ख्याती झाली आहे की लोकांनी त्यांचे शरीर हवामय असून त्यांना पंखही आहेत असे उठवले आहे. एरवी ते एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट होतात. या बातम्या शक्य तरी कशा होतात? आज तो एका ठिकाणी आहे असे खात्रीलायक समजावे, पर एक दोन दिवसामध्ये ते दुसऱ्याच ठिकाणी आहे असे कळते. लगेच दूर दूर असलेल्या पाच सहा ठिकाणी एकामागून एक अशा तऱ्हेने लुटालूट जाळपोळ करताना ते आढळतात. यामुळे त्यांचे नाव सर्वतोमुखी झालेले आहे. त्यांना भीमाचे म्हणजे हरकुलसचे सामर्थ्य आहे असे लोक मानतात. तर गोव्याचा व्हायसराय पोर्तुगीजला लिहिलेल्या पत्रामध्ये लिहितो की शिवरायांनी उत्तरेमध्ये दमन आणि खाली गोवा या आमच्या दोन्ही प्रदेशामधला सर्व मुलूख काबूज केला आहे. हिंदुस्थानचा हा अटिला म्हणजे प्रख्यात हूण नेता यांच्या चातुर्याची आणि पराक्रमाची स्तुती करावी तितकी थोडीच आहे. ते केवळ बचावाचेच खेळ खेळतात असे नव्हे, तर चढाईचेही खेळतात. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.